भगवंताची गोड असणारी त्या ठिकाणी गवळण, आपण म्हणतोच आत्याबाई घरात चोर शिरला, पण हीच गवळण मला असं वाटतं बंजारी भाषेमध्ये अगदी गोड असणारी स्वरामध्ये आमचे नामदेव महाराज आपल्याला ऐकवतील बरं का. त्यांच्या मुखातून मी ही गवळण एका कथेमध्ये ऐकली होती. कथेमध्ये ऐकली होती. आता विषय निघाला म्हणून इच्छा झाली नामदेव महाराजांच्या मुखातून ऐकावी आणि तीच गवळण आपल्याला सुंदर त्या ठिकाणी ऐकण्यासाठी मिळणार आहे, म्हणून त्या ठिकाणी आमचे नामदेव महाराज सादर करतील. स्वराचा.
सासूबाई घर माई चोर भरावो, उभी बाई घर माई चोर भरावो। सासूबाई घरामध्ये चोर भरावो। सासूबाई
घरामध्ये चोर शिरला.
सासूबाई घर माई चोर भरावो। कोण देखनय जीव मार्गावर को। कोण देखनय जीव मार्गावर को। उभी बाई घर माई चोर भरावो। उभी बाई घर माई चोर भरावो।